केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. केंद्रातील मोदी सरकारने दोन हजार एकोणीस साली पी एम किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. मीडिया रिपोर्टनुसार नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता नव्या वर्षात जारी केला जाणार आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता शेतकऱ्यांना मिळण्याची दाट शक्यता आहे. यामुळे फेब्रुवारी महिन्यातच नमो शेतकऱ्यांचा पुढील हप्ता म्हणजे सहावा हप्ता देखील शेतकऱ्यांना दिला जाऊ शकतो. नमो शेतकऱ्यांचा पाचवा हप्ता आणि पी एम किसानचा अठरावा हप्ता एकाच दिवशी मात्र शेतकऱ्यांना मिळणार होता. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला या दोन्ही योजनांचे चार हजार रुपये महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. त्यामुळे पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सोबतच जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या दोन्ही योजनेअंतर्गत प्रत्येक चार महिन्यांनी एक हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतो. त्यामुळे ऑक्टोबर महिन्यात या योजनेचे पैसे मिळाले असल्याने आता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे.